हॅलो, मी अनिता तात्याबा कोडलकर बोलते. इथं आमचं मतदान व्हायचं होतं, ते झालं नाही. आमच्यावर अन्याय झाला, ही शासनानेच केला. कारण तर आम्हाला इथं मतदान बॅलेट पेपरवर घ्यायचं होतं, ते घेऊन दिलं नाही. आमच्यावर दबाव आणला, आमच्यात अन्याय झाला आमच्यावर. कारण तर इथं सगळी पोलिस दमदाटी देऊन घरी नोटीस पाठवून गुन्हा दाखल करू म्हणत होती. हे आमच्या गावाला अन्याय आहे. हे आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले या सर्व महामानवाला महावंदना करून मी चार शब्द सांगत आहे. इथे आलेल्या सर्व मान्यवरांचं सर्व ग्रामस्थांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. चेहरा कोणता घ्यायचा हे माझ्या हातात नव्हतं. चेहरा कोणता घ्यायचा हे माझ्या हातात नव्हतं. हाताच्या रेषावरचं भविष्य मला तर कळत नव्हतं. हाताच्या रेषावरचं भविष्य मला तर कळत नव्हतं. काळ्या भोर मनगटाच्या ताकदीवर जगायचं हे माझ्या आईनं मला पोटातच शिकवलं होतं. हे माझ्या आईनं मला पोटातच शिकवलं होतं. थोडीशी मोठी झाल्यानंतर शिवाजींचा पोवाडा ऐकला. थोडीशी मोठी झाल्यानंतर मी शिवाजींचा पोवाडा ऐकला. स्त्रीवर होणाऱ्या अन्यायावर निधड्या छातीनं लढायचं हे माझ्या मनावर भिडलं होतं. निधड्या छातीनं लढायचं हे माझ्या मनावर भिडलं होतं. गुन्हा ईव्हीएम विरुद्ध ज्यावेळी उठाव उठवला त्यावेळी आमच्यावर गुन्हा दाखल केला. असा काय आम्ही गुन्हा केला होता? काय आंदोलन केली होती? चिडचिड झाली होती? इथं नेमका प्रॉब्लेम काय झाला होता की इतकी मीडिया किंवा इतकं प्रशासन सरकारनं विकत घेतलं आहे का? हा माझा सर्वप्रथम सर्व महाराष्ट्रातील जनतेला पहिला मोलाचा प्रश्न आहे. गुन्ह्याविरुद्ध उभा राहायचं हे माझ्या सावित्रीनं मला तिसरीच्याच इतिहासात शिकवलं होतं. गुन्ह्याविरुद्ध उभा राहायचं हे माझ्या सावित्रीनं तिसरीच्याच इतिहासात शिकवलं होतं. न्यायाविरुद्ध लढण्यासाठी, शिक्षण देण्यासाठी तिने त्यावेळी शेणच झेललं होतं. त्यावेळी शेणच झेललं होतं. लाडक्या बहिणीचा मुद्दा समोर करून, लाडक्या बहिणीचा मुद्दा समोर करून तुम्ही आमच्या अहिल्याचा अपमान करत आहे. लाडक्या बहिणीचा मुद्दा समोर करून तुम्ही आमच्या अहिल्याचा अपमान करत आहे. जिने स्वतःच्या हिमतीवर किंवा स्वखर्चानं ज्यावेळी समाजाला जगवलं होतं, तिनं अनेक पानपोया, अनेक उपक्रम करून तिनं स्वातंत्र्याशी कसं लढायचं हे आम्हाला पिंडीला मिठी मारून दाखवलं होतं. त्यावेळी लहान वयातच 9 वर्षाचा असताना तिनं पिंडीला मिठी मारून दाखवलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
प्रशासनात ज्यावेळी थोडं मोठं झाल्यानंतर माटी मोल कवडी मोल मोला किमतीनं आमचं इंग्रज भारतात आल्यानंतर कवडी मोल किमतीनं आमचा शेतमालाला भाव कवडी मोल किमतीनं दिला होता. त्यावेळी बोस्टनची कत्तल, बोस्टनची पार्टी आम्ही दहावीतच शिकलो होतो. बोस्टनची कत्तल, बोस्टनची पार्टी आम्ही दहावीतच शिकलो होतो. त्यावेळी अनेक उठाव होत होते, अनेक अन्याय होत होते. त्यावेळी गावोगावी गावोगावी उठाव होत होते, तिथल्या तिथे लोक चिरडली जात होती. ज्यावेळी त्यावेळी इंग्रजांना देशातून बाहेर काढण्यासाठी 150 वर्ष गेले होते. इंग्रजांना बाहेर काढण्यासाठी 150 वर्ष गेले होते. असा ईव्हीएम विरुद्ध जर उठाव उठवायचा असेल तर गावोगाव उठवून चालणार नाही. मारकडवाडीत पडलेल्या ठिणगीचा देशभर वनवा झाला पाहिजे. मारकडवाडीत पडलेल्या ठिणगीचा देशभर वनवा झाला पाहिजे. मी एवढंच म्हणेल की नाद नाही करायचा आमच्या गावात. एवढं बोलून मी माझं छोटंसं मनोगत संपवते.
आपलं मनोगत अतिशय थोडक्यात ईव्हीएम बद्दलच फक्त बोलायचं, काय मतदान झालंय ते फक्त ईव्हीएम बद्दल बोला, साहेबांना वेळ कमी.
सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानते, त्यांनी मला बोलण्याची संधी दिली. मला जास्त काही माहित नाही, आता मी दहावीलाच आहे, त्यामुळे मला जास्त काही माहित नाही, परंतु मी एवढंच सांगू शकते की आमदार साहेबांना आमच्या गावात प्रत्येक वेळेस जास्त लीड मिळायचं, पण ह्यावेळेस कसं काय मिळालं नाही हा सर्वांच्याच मनात एक शंका आहे. ह्या शंकाचं निरसन व्हावं यासाठी आमच्या गावाने बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं ठरवलं. ईव्हीएम मध्ये काहीतरी घोटाळा आहे असं वाटायचं प्रत्येकाला, म्हणूनच सर्वांनी ठरवलं की बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं. हा आमचा हक्क आहे, तो आम्हाला मिळालाच पाहिजे असं मला वाटतं. ईव्हीएम हटवा, देश बचावा एवढंच मी सांगू शकते आणि बॅलेट पेपरवर मतदान व्हावं यासाठी आम्हाला सर्वांनी संधी दिली पाहिजे. धन्यवाद.
आणखी कोण बोलणार आहे? आणखी कोण बोलते? बोले. अतिशय कमी वेळेमध्ये आपण फक्त ईव्हीएम बद्दल जे काय बोलायचे ते फक्त बोल.
आदरणीय साहेब, आदरणीय विजयदादा, आदरणीय भैया, माझं नाव विलास आदरट, मारकडवाडी. पवार साहेब लोकसभेला माढा मतदारसंघातून उभा राहिले, त्यावेळी इथनं अतिशय बहुमतानं आम्ही इथं मतदान केलं. विजयदादा उभा राहिले त्यावेळी इथून लीड होतं, धैर्यशील भैयांना लीड होतं, पुन्हा त्या आपल्या जानकर साहेबांना लीड होतं. मग आताच काय का त्या ईव्हीएमला भूत लागलं का काय असं वाटायला लागलंय मला. तर जे मतदान झाले ते अतिशय चुकीचं आहे. साहेब, तुम्ही लढा द्या, आम्ही तुमच्या बरोबर आहे. अतिशय म्हणजे ही गाव जाऊ शकणार नाही, विरोधात मत जाणारच नाही. गेलं कसं 200-300 मतं ठीक आहे, पण इतकी मतं जाणार नाहीत. त्यामुळं तुम्ही आमचं ईव्हीएमवर संशयच आहे. अख्ख्या महाराष्ट्रात साहेबांचंच कालचं स्टेटमेंट आहे. 72 लाख मतं राष्ट्रवादीला पडली, आमदार 10 निवडून आलं. 54 लाख मतं पडली, अजितदादाचं 47 आमदार निवडून आलं. केवढी तफावत ही सगळ्यांनी लक्षात घेऊन आम्हाला मदत करावी. साहेब, आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्ही लढा द्यायला तयार आहे. ईव्हीएम बद्दल आमचा संशयच आहे. इथून पुढं आम्हाला बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचंय अशी विनंती करतो आणि थांबतो.
गावातील ग्रामस्थांनी फक्त ईव्हीएम बद्दल आपली काय शंका आहे ती अतिशय थोडक्या शब्दामध्ये सांगायचं आहे. उभा राहायचं, नाव सांगायचं आणि थोडक्यात प्रतिक्रिया व्यक्त करायची. काय घडलाय, काय आक्रोश आहे?
तिथंच राहू दे, हलवू नका त्यांना. त्यांच्या हातात हातात माईक द्या सर. नाही, ते करतायत ऍडजस्ट.
शंकरराव मोहिते पाटलापासून मारकडवाडी लाडकी होती शंकरराव मोहिते पाटलाची. नानासाहेब देशमुख कारखाना आणला तेव्हा केवढं परिसर केलं आणि आता जानकर उभा राहिला की मतं का कमी पडली? विजयदादाला पहिल्यापासूनच मतं पडते ती जास्त आणि आजच का कमी पडली?
काही तरुण कार्यकर्ते आपल्याशी बोलतील. राजा, ईव्हीएम बद्दल फक्त बोलायचं.
मी राजाभाऊ मारकड, मारकडवाडी. के त्यांचं असं मत आहे की आमच्या विकासाला मतं पडलेले आहे ती, तर त्या मला मीडिया समोर असं आव्हान करायचं आहे की काय मारकडवाडीत असा विकास केलाय म्हणून तुम्ही मतदान म्हणजे तिकडं त्यांना जास्त गेले की त्यांनी सिद्ध करावं 22 कोटीचं काम केलेलं, फक्त 3 कोटीचा हिशेब द्यावा मला, 3 कोटी. आणि आमचा त्याच्यामुळं ईव्हीएम वर शंका आहे म्हणून बॅलेट पेपरवर आमच्या सगळ्या अख्ख्या गावाचं मत आहे की बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे.
ठीक आहे, आणखी कोणाला बोलायचं असेल? पाठीमागे कॅमेरे फिरतायत का? हा, थांबा. या ठिकाणी काही तरुण वर्गाचा आक्रोश सुद्धा या ठिकाणी मीडियाच्या समोर जाऊ द्या. या ठिकाणी बोलतायत.
मी मधुकर बाबू नरळे बोलतोय. माझ्या पुढं मताला कोण होतं ही मला सांगता येणार नाही, पण मी मत केलं तुतारीला आणि त्या काचातनं बघितलं तर राम सातपुते नाव आलतं.
साहेब, आज या ठिकाणी हा जो ईव्हीएम हटाव देश बचाव, देश बचाव हा नारा घेऊन तुम्ही आमच्या मारकडवाडीत आला, आभारी आहोत आम्ही तुमचं. परंतु 29 नोव्हेंबर रोजी भैयासाहेब आम्ही तहसील कचेरीला निवेदन दिलं आणि निवेदन दिल्यानंतर आम्ही 3 डिसेंबरला मतदानाची प्रक्रिया राबवली. त्या अगोदर आमच्यावरती जमावबंदीचा तो आदेश जारी झाला. मतदान प्रक्रिये दिवशी सकाळी 10 वाजता वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला सूचना केल्या की बाबा हो, हा जमावबंदीचा आदेश आहे, तुम्हाला पुढे काही प्रक्रिया करता येणार नाही, एकही मतदान प्रक्रिया झाली तरी तुमच्यावर गुन्हे दाखल होतील, पुढली कारवाई होईल. ठीक आहे, आम्ही प्रशासनाचा 100% आदर केला, त्यांच्या नियमाचं कोणत्याही प्रकारचं उल्लंघन केलं नाही, आम्ही त्यांना सहकार्य केलं आणि आमची मतदान प्रक्रिया थांबली. परंतु असं काय साहेब आम्ही केलं होतं? आमचा मूलभूत हक्क होता. 2014 साली, 19 साली विधानसभा, लोकसभा या सर्व निवडणुका झाल्या. मोहिते पाटील गट, आम्ही गट एकत्र आलो, सर्व काही इतिहास घडला. ह्याच्या पाठीमागं आम्ही लीड देत होतो का आमच्या समर्थकांना, आमच्या वरिष्ठ नेत्यांना, जानकर साहेबांना, मोहिते पाटलांना. आणि असा काय प्रकार झाला की या ठिकाणी 2024च्या विधानसभेमध्ये आम्ही मायनस गेलो, ही एक आमच्या मनामध्ये शंका होती. आणि त्या शंकेचं निर्णय निरसन करण्यासाठी आम्ही बॅलेट पेपरवर स्वखर्चाने मतदान घेण्यास साहेब निर्णय घेतला. परंतु आमच्या त्या ठिकाणी प्रशासनाने तो हाणून पाडला. आम्ही त्यांना त्यांच्या कायद्याचं कोणतंही उल्लंघन न करता आम्ही त्यांना सहकार्य केलं, तरी देखील आमच्यावर गुन्हे दाखल झाले. ठीक आहे, असो, कायदा आहे, प्रशासन आहे. आमची सामान्य जनतेची भूक होती, जी इच्छा होती, आम्ही काय कोणाला काय वेगळं काय मागत नव्हतो. आम्ही आमच्या हक्काचं, आमची जी इच्छा आहे की बाबा बॅलेट पेपरवर मतदान होऊ द्या, तेवढी इच्छा साहेब आम्ही या ठिकाणी मागत होतो. भैयासाहेब, तुम्ही वरिष्ठ तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी जो काय निर्णय घेचाल साहेब तो आम्हाला मान्य असेल. या ठिकाणी न्याय द्या आम्हाला. मला गावकऱ्यांना एवढंच सांगायचंय, मित्रांनो, गावकऱ्यांनो, गेल्या 8-9 महिन्यापूर्वी जे बाळूमामाचा उत्सव आपण ज्या ग्राउंडवर घेतला त्या ग्राउंडवरती आज पवार साहेबांचं हेलिकॉप्टर उतरलं. किती मोठं भाग्य आहे आपलं. बाळूमामा आपल्याला प्रसन्न झालेत आणि या गावाचं त्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे अख्ख्या दिल्लीपर्यंत, दिल्लीच्या तख्तापर्यंत नाव कोरलं गेलं. काल 50 आमदारांनी आपल्याला विधानसभेमध्ये पाठिंबा जाहीर केला, समर्थन जाहीर केलं. एवढं मोठं आपलं भाग्य आहे. साहेब, आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या.
या ठिकाणी आणखी तरुण वर्गांचा आक्रोश आपल्या समोर येत आहे.
मी रणजित वळकुंदे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेट पेपरवरतीच झाल्या पाहिजेत. इथून पुढच्या सर्वच निवडणुका बॅलेट पेपरवरती व्हायला पाहिजेत. आणि दुसरी एक विकासाबाबतचा मला मुद्दा एक खोडून काढायचा आहे. आज सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील सर्वच पवार साहेब प्रेमी, मोहिते पाटील साहेब प्रेमी लोक इथं उपस्थित आहेत. सोलापूर जिल्ह्याचे भाग्यविधाते शंकरराव मोहिते पाटील आणि आमचं दैवत विजयदादांनी खरा सोलापूर जिल्ह्याचा पर्यायी माळशिरस तालुक्याचा आणि मारकडवाडीचा विकास केलेला आहे. इथं दुसरं विकासाचं दुसरं कोणी नाव घ्यायचं नाही तर विकास झालाय म्हणून. धन्यवाद.